माझं नाव सानवी प्रसन्न संगवई आहे. मी 5 वर्षाची आहे. मी प्रथम गटातून भाग घेतला आहे. माझा पहिला श्लोक. उमादेवी यस्य माता पिता यस्य च शंकरः मूषको वाहनं यस्य स मां पातु गजानना. ज्याची आई पार्वती असते, ज्याचे पिता शंकर असतात, ज्याचे वाहन मूषक असतात, तो असा हा गणपती माझे रक्षण करो. माझा दुसरा श्लोक. आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं बालीनिर्दलनं समुद्रतरणं लंकापुरीदाहनं पश्चाद रावण कुंभकर्ण हननम एतद्धि रामायणम. राम तपोवनात गेले, कांचन मृगचा वध केला, सीतेचं हरण झालं, सुग्रीवाची दोस्ती झाली, वालीचा वध केला, हनुमानानी लंकेमध्ये जाऊन लंका जाळली, सेतू बनवला आणि रामाने त्या सेतूवर चढत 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 लंकेला गेला. मग रावण कुंभकर्णाशी युद्ध केला आणि मग राम, लक्ष्मण, जानकी सगळे अयोध्येला आले आणि रामायण संपलं.